स्वप्नील कांबळे यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघू शकता, मी सध्या पुण्याला आहे. ही आमची रूम आहे, बघू शकता. मस्त असं छान वातावरण आहे. बघू शकता, इकडं इकडं रोड आहे, इकडं गाव आहे पाठीमागं, इकडं रोड आहे, इकडं डोंगर आहेत पाठीमागं. बघू शकता, आमच्या रूमच्या पाठीमागं डोंगर आहेत. कसं भारी वातावरण आहे मित्रांनो. तिकडे गाड्याची कंपनी आहे. बघू शकता कसं असं छानसं वातावरण. बघा मित्रांनो, इकडे आता पाऊस पडलाय. गावाकडे पाऊस पडला की सगळा चिखल होतोय. इकडे डोंगर भाग असल्यामुळे इकडे चिखल नाही होत, काय नाही. बघा आमचा रूमचा परिसर मित्रांनो. इकडे पाठीमागे गाव आहे, कंपन्या आहेत, इकडे कंपन्या आहेत. इथं नानी नानी नाना आले आम्हाला भेटायला. ऊस तोडून आले भिजून. इथं बाप्पू बसलेत. म्हातारी कुठे आहे का? म्हातारी आहे. काय रे? नाही बाबा, आताच कशी लई मोठी लागते त्याला फॉलोअर्स. बघू शकता आमच्या इथल्या रूमचा परिसर. इथं आमच्या.